आज आपण muttonsukka आणि मटणाची आमटी असे दोन प्रकार करणार आहोत. पारंपरिक पद्धत आहे, माझ्या आईची रेसिपी खूप टेस्टी आहे. हाय फ्रेंड्स, मी Jyotsna Khanvilkar माझ्या चॅनलवर आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आता मी चालले मटण आणायला. तर शेजारीच आपले घराच्या शेजारीच दांगट मावशींचं शेत आहे, तिकडनं मी जात होते तर एक छानसा सीन दिसला मला, त्यामुळे म्हटलं आपल्या स्वीट्स व्ह्युअर्ससोबत देखील शेअर करावा. पहा, इथे मेंढपाळ आलेले, किती छान मेंढ्या दिसतात.
चलो मैं बघते ये देखिए.
असं शेतामधलं लाईफ खूप छान वाटतं पण.
असं खाली साईडला हो का?
आणि पक्ष्यांचा पण चिवचिवाट होता, वेगवेगळ्या पक्षी होते. खरंच खूप वातावरण छान होतं, त्यामुळे म्हटलं चला तुम्हाला देखील थोडासा आमच्या शेजारचा सीन दाखवावा.
बस.
आणि मी आता मटण घेऊन घरी आलेले आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. मी 300चंच मटण आणलेलं आहे. त्याच्यामध्ये नळी, चाप आणि थोडंसं मटण आणलेलं आहे मांसाचं. मटण कधी पण हाडाचंच घ्यायचं ॲक्च्युली, त्याची टेस्ट छान येते. आता आपण ते स्वच्छ धुवून घेऊया पाण्याने. आता आपलं मटण साफ झालेलं आहे. आणि मी चरबी देखील नेहमी घेत असते, कारण त्याचे तुकडे करून जर आपण तेलात टाकले ना तर तर्री खूप छान येते. आता 1 टीस्पून मी मोठं मीठ घालणार आहे ह्याच्यामध्ये, शक्यतो जाडं मीठच घालायचं. आणि हळद घालणार आहे हाफ टीस्पून. आणि इथे मी ओलं खोबऱ्याचा वापर करणार आहे. आता मी 2 वाट्या ओलं खोबरं खोवून घेतलेलं आहे विळीवर. ओलंच खोबरं फक्त वापरणार आहे, सुकं नाही वापरणार आहे. आता काय करायचं, कोथिंबीर मिक्सरमध्ये आणि ओलं खोबरं आपण जे खिसलं होतं ना त्यातलेच 3 टीस्पून मी ओलं खोबरं वापरते.
आता याचं ना चांगलं मिक्सरमध्ये पेस्ट करायची, थोडंसं पाणी घालून. बारीक झालं पाहिजे म्हणून मी पाणी घातलं थोडंसं. आता ही आपली पेस्ट झाली आहे. आता आपण हळद मीठ लावलेलं त्या मटणालाच आपण ही पेस्ट लावायची आणि एकत्र चांगलं मिक्स करायचं. तुम्ही एकदा ही रेसिपी खरंच करून पहा, अगदी कमी साहित्यात टेस्टी होते. आता मी टोप ठेवला गॅसवर, टोप गरम झाला, आपण त्याच्यामध्ये तेल घातलं आहे आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण तमालपत्र घालणार आहोत 2. तमालपत्र तेलात चांगले भाजल्याने ना सुगंध छान येतो आपल्या कालवणाला. आता हे चरबी बारीक चिरून मी घातली आहे. चरबी ना तेलात चांगली आधी फ्राय करायची, म्हणजे आपल्या कालवणाला किंवा मटणाला चांगला तेल सुटतं आणि टेस्ट देखील छान येते. आता आपले फ्राय झाली आहे चरबी तेलात छान. आता यामध्ये मी आपलं मॅरिनेट केलेलं हे मटण घालणार आहे. आणि आता ते तेलात चांगलं 5 मिनटं तरी तेलात आहे ना चांगलं परतत राहायचं, म्हणजे फ्राय व्हायला पाहिजे थोडंसं तरी तेलात, म्हणजे ते तेलात भाजल्यामुळे ना लवकर शिजल्या जातं आणि चव देखील चांगली येते, म्हणून थोडा वेळ तेलात परततच राहायचं ते मटण. आता आपण फ्राय केलेलं आहे थोडं 5 मिनटं. आता आपण तेच ताट ठेवणार आहोत वरती झाकण आणि त्याच्यावर पाणी ठेवणार आहे. एक 7-8 मिनटं ना एक मीडियम गॅसवर आपण ते शिजवणार आहोत. आता ओलं खोबरं आणि एक मीडियम आकाराचा कांदा उभा चिरला आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. आता ओलं खोबरं आणि कांदा तेलात फ्राय करून त्याची आणि त्याच्यात कोथिंबीर टाकून सर्वाची पेस्ट करणार आहोत आपण. अद्रक आणि लसूण मी इथे घेतलेला नाही आहे, कारण माझ्या मसाल्यामध्येच लसूण खूप आहे आणि या रेसिपीला नाही लागत. मग ती ॲक्च्युली मटणाची जी स्वतःची एक टेस्ट आहे ना ती याच्यामध्ये लागते, त्यामुळे मग तो अद्रक आणि लसूणचा टेस्ट नाही आहे त्याला, सेल्फ टेस्ट छान लागते त्याची सूपची. आता हे मटण उकळी झाल्यावर आहे ना, आता आपण कुकरमध्ये ठेवलं आहे ते एक कड आल्यावर.
त्यातलंच पाणी डिशमधलं मी त्याच्यात ओतून तेवढंच पाण्यात मी कड आणून मग आता कुकर लावला. आता सात तरी सिट्ट्या मी घेणार आहे. आता हे गरम मसाला थोडा आपण यूज करणार आहे, दालचिनी, लवंग आणि शहाजिरा. कढईत मी ते थोडंसं परतणार आहे, गरम करणार आहे, कारण ते ग्राइंड करायचं आहे, मग ते छान ग्राइंड होईल गरम केल्यामुळे. आता ते मी काढते एका डिशमध्ये. परत त्याच कढईत आपण तेल घालणार आहोत, कारण आता आपल्याला खोबरं आणि कांदा भाजायचा आहे चांगला. ओलं खोबरं घेतलं जे बाकीचं होतं ते रिमेनिंग. आता चांगलं ओलं खोबरं ना मस्त सुगंध सुटेपर्यंत फ्राय करायचं, तेलात भाजायचं. ओलं खोबरं झालं आहे. आता त्याच कढईत मी कांदा भाजला. आता मिक्सरमध्ये आधी काय करायचं, आपण गरम मसाला घ्यायचा आणि तो त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून आहे ना वाटायचं, ते चांगली पावडर करायची त्याची. आणि त्यातच आपण भाजलेलं खोबरं घालायचं आणि कांदा घालायचा आणि कोथिंबीर, बस एवढंच लागतं आपल्या वाटणाला या. आणि खरंच या पद्धतीने करा, टेस्ट छान येते. आता आपलं वाटण देखील रेडी आहे आणि कुकरमधलं मी मटण देखील काढलं आहे. मटण शिजलेलं आहे आपलं. आता मी पीसेस बाजूला केले आणि सूप बाजूला केला. पीसेसचं आता त्या मटणाच्या फोडीचं आपण सुकं करणार आहे आणि याची सूपची आपण आमटी करणार आहोत. पॅन गरम झाला आपला, त्याच्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. आता एक मोठा चमचा भरून मी घरचा आपला कांदा लसूण मसाला घालते. तो तेलात जरा वेळ फ्राय करायचा. हा मस्त सुगंध सुटला आपला मसाल्याचा, खरोखर एक अप्रतिम मसाला झाला आहे. आणि हाच मसाला मटणाला ना खूप टेस्ट देतो बाकी मसाल्यांपेक्षा, कांदा लसूण मसाला. ह्याच्यात लसूण देखील आपण गावरान यूज केलेली, त्याच्यामुळे खरंच सुगंध खूप छान येतो आहे. आता त्यात आपण थोडंसं सूप घालणार आहोत, म्हणजे आणखीन आपल्या मसाल्याला चव छान येणार मटणाची. 2 मिनटं मी ते एकत्र भाजते. आता त्यात आपण वाटण घालणार आहे, कांदा, खोबरं आणि कोथिंबीरचं, बस, बाकी काहीच नाही. आणि हे वाटण आपलं छान एकजीव होईपर्यंत, तेल सुटेपर्यंत आपण हे परतणार आहोत तेलात.
सतत ढवळत राहायचं, म्हणजे ते खाली लागलं नाही पाहिजे. मस्त तेल सुटलेलं आहे आपल्या वाटणाला. थोडंसं मी फक्त मीठ टाकते, कारण आपण शिजवताना टाकलेलं आहे. हे फक्त वाटणाला चव येईपर्यंत वाटणासाठीच थोडंसं टाकते. मिक्स केलं. आता काय करायचं, यातलंच थोडंसं वाटण घ्यायचं आणि आपल्या सूपमध्ये घालायचं. म्हणजे त्याची आपण आता ही आमटी झाली, आपल्या मटणाच्या सूपची ही आमटी बनेल. एक दोनच फोडी मी त्या आमटीमध्ये ठेवलेल्या आहेत आणि बाकीच्या मसाल्यात हे आपण मटणाचे फोडी टाकणार आहोत. शिजलेलं मटण होतं ना, आपण पीसेस ठेवलेले आहे. आणि आता हे मस्त एकजीव त्या फोडीला मसाला लागेपर्यंत, त्याच्यात मुरेपर्यंत आपण परतणार आहोत. छानसं एकत्र 5-7 मिनटं तरी आपण ते परतत राहायचं. सर्व फोडींना तो मसाला लागला पाहिजे आपल्या. आता आपली आमटीला पण कड आला आहे, आमटी रेडी झाली आहे. मी गॅस बंद करते आणि इथे आपलं muttonsukka देखील तयार आहे. फर्स्ट क्लास muttonsukka आणि मटण आमटी आपली पारंपरिक पद्धतीने माझ्या आईच्या रेसिपीने तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूची बेल आयकॉन पहिले प्रेस करा, कारण मी व्हिडिओ अपलोड केले की तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. Bye bye.